नमस्कार, आप देख रहे हैं the public twenty four news channel. The public twenty four news channel पर आपका स्वागत है।
सर्वप्रथम तर अ, मी the public twenty four news, हम रखेंगे आपकी बात या न्यूज चॅनलचे मी या ठिकाणी धन्यवाद मानतो की ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. आता मी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूलाच गेस्ट हाऊस त्या ठिकाणी आहे आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आमची एक मिटिंग झाली. बदलापूरला जे प्रकरण झाले त्या प्रकरणाच्या विषयाच्या अनुषंगाने आम्ही वकील संघटना आणि बहुजन मुक्ती पार्टी अशी सं संयुक्त मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं की बदलापूरमध्ये ही सहावी घटना आहे की ज्या लहान चार वर्षाच्या मुलींवरती बलात्कार केलेला आहे ज्या नराबा धरामा धमाने, त्याच्यावरती तर अ, कारवाई झालीच पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे. एवढंच नव्हे तर त्याला फाशी कशी होईल या अनुषंगाने आमचा प्रयत्न असणारच आहे. पण त्याचबरोबर या जे अत्याचार आहे, या अत्याचारासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष समर्थन करणारे जे नीच लोक आहेत त्या लोकांवरती पण कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर जे आंदोलनकारी तिकडे आंदोलन करत होते त्या आंदोलनकारी लोकांना काही राजकीय नेत्यांनी त्या ठिकाणी दबाव करण्याचा, शिवीगाळ करण्याचं काम केलं, त्यांना मारण्याचं काम केलं, त्याचाही मी या ठिकाणी निषेध करतो. माझा प्रश्न आहे अशा सर्व लोकांना, राजनेत्यांना, पोलीस प्रशासनाला की आपल्या घरात जर अशी गोष्ट झाली असती तर आपल्याला चाललं असतं का? असं होऊ नये. परंतु विचार करा, कदाचित जर का असं जर झालं तुमच्या मुलीबाळीबरोबर, तुमच्या घरातल्या नातवंडांबरोबर, तर तुम्हाला ती गोष्ट पटेल का? तुम्ही अशाच पद्धतीने तुम्ही पवित्रा घेणार का? अशी भूमिका घेणार का? मग गोरगरिबांची लेक ती पण कोणाची तरी लहान मुलगी आहे आणि तिच्यावरती अन्याय होणं म्हणजे खूप मोठं या ठिकाणी एक मोठा अत्याचार आहे.
त्या ठिकाणी सर आज मोठं आंदोलन झालं, ते बघितलं आम्ही सोशल मीडियावर. काही अ, त्या ठिकाणी महिला सर्व रोडवर आल्या होत्या. त्यांची काय, तुम्ही पण अ, त्या ठिकाणी सामील होतात आणि त्या ठिकाणी अ, तिथल्या जे जे दंगा मतलब जे घडलं आहे घटना, ते काय बोलत होते त्या ठिकाणी?
त्या ठिकाणी आम्ही जेव्हा गेलो त्यावेळेला सकाळी सहा साडेसहा वाजल्यापासून सर्व लोक उपस्थित होते. नेते मंडळी उशिरा आले आणि आल्यानंतर तिकडे भाषणबाजी करत होते, त्यामुळे लोकांना चीड निर्माण झाली.
हो.
लोकांची एकच मागणी होती ती म्हणजे आरोपीला फाशी द्या.
हो.
एवढंच नव्हे, ती जी ट्रस्टी आहे त्यांना समोर आणा, आम्हाला त्यांना बघायचं, आम्हाला त्यांच्याबरोबर चर्चा करायची.
ओके.
तर त्यावेळेला असा निर्णय झाला की काही लोकांना तुम्ही आतमध्ये पाठवा, त्यांच्याशी चर्चा होईल.
ओके.
मग आठ दहा लोकांना त्या ठिकाणी आतमध्ये पाठवण्याचं काम केलं गेलं. परंतु ते जेव्हा बाहेर आले तर अशी पण माहिती मिळाली की आम्हाला आतमध्ये डांबून ठेवलेलं आहे, कुठल्या प्रकारची चर्चा झाली, म्हणजे एक प्रकारचा विश्वासघात त्यांच्याबरोबर झाला.
ओके.
एवढंच नव्हे तर सी सी फुटेज फुटेज जो आहे तिकडचा, जो कॅमेरा रेकॉर्डिंगचा आहे तो तिकडचा घायाळ करण्याचं काम झालेलं आहे.
ओके.
मग मुद्दा असा की बरोबर याच वेळेला कसा तो फुटेज जो आहे तो डिस्ट्रॉय केला गेला किंवा डिलीट केला गेला. तर निश्चितच या कमिटीला वाचवण्यासाठी हे जे काही पोलीस प्रशासन आणि राजकारणी मिळून काम करत आहे असं तिकडे चित्र दिसून आलं.
हो.
आम्ही पाहिलं तिकडे शिवसेनेचे लोक होते, बी जे पीचे लोक होते आणि ट्रस्टी जे आहेत त्याच्यामध्ये जास्त करून बी जे पीचे लोक आहेत आणि त्यांना वाचवण्यासाठी शिवसेनेचे लोक आले होते. मग शिवसेना आणि बी जे पी आरोपीच्या बरोबर इतर जे ट्रस्टी आहेत त्या लोकांना पण वाचवण्याचं काम करते का, असा गंभीर प्रश्न लोकांनी त्या ठिकाणी निर्माण केला गेला. आणि लोकांनी आरोप लावले त्यांच्यावरती, कुणाचं ऐकलं नाही, पोलीस प्रशासनाचं ऐकलं नाही. कारण संताप एवढा वाढला लोकांचा की एखादी घटना जर झाली तर लोक कदाचित एखाद्या गोष्टीला कानाडोळा करू शकतात, परंतु सहावी घटना आहे बदलापूरमध्ये, मग पोलीस प्रशासन झोपलंय का?
हो. बरं, यापुढचे
इकडचे राजकारणी लोक नेमकं कोणाचं साथ देत आहेत, अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होतो.
बरं यापुढते यापुढचे जे आहे आता ते आंदोलन आहे त्याच्यात बहुजन मुक्ती पार्टीचं काय योगदान असणार?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये एका पण महिलेवरती कधी अन्याय अत्याचार झाला नाही, कारण त्यांनी त्या पद्धतीची सक्ती केली होती, शेतकऱ्यांवरती गोरगरिबांवरती अन्याय झाला नाही. परंतु आताचे हे जे सरकार आहे, शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजित पवारचं सरकार, हे महाराष्ट्राच्या गोरगरिबांच्या लेकीबाळींच्या आबरूवरती हात घालणाऱ्या लोकांना साथ समर्थन देत आहे, गोरगरिबांवरती अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांना समर्थन देते, पोलीस प्रशासनाला ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करत आहे.
ओके.
म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये जसं शासन होतं, ज्याच्यामध्ये समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय प्रस्थापित होते, ते निर्माण करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी या केसमध्ये बहुजन मुक्ती पार्टी वकील संघटनेची साथ सहयोग घेऊन या केसमध्ये शेवटपर्यंत त्यांना सहकार्य करणार आहेत. जे बालक आहेत त्या बालकांच्या पालकांना, त्यांच्या आईवडिलांना मदत करण्याची पण आम्ही घोषणा केलेली आहे. नागरिकांना पण घोषणा केली, कुठल्या पद्धतीची मदत लागली तर मला संपर्क करावा.
ओके.
माझा नंबर आहे eight eight seven nine zero double five one two one, eight eight seven nine zero double five one two one. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
ओके.